का ना?
काय नाही बा, मासा पकडून राहिलो.
मासू.
हो, आता येता येता डबर दिसलं, डवऱ्याला गेलो होतो.
हा.
तर डवरे काही चालले नाही पाण्याच्या ना.
हा.
मग म्या म्हटलं बा आता येता येता डबर शिवलो, बायको म्हणे भाजीला आणजा ती गो. मग मासा पकडतो, डबर शिपतो म्हटलं लवकर आणि जातो घरी, पाणी पावसाळ्याचं पाहायला आलं.
असं आणि ते साखरबा आलं की.
हो. अरे साखरबा नाहीत म्हणूनच तर म्हणून राहिलो बा, इथे लोक तुम्ही मासा घेऊन जातो भाजी पुरते.
कधी शिपशील तू हे एवढं डबर?
लय आहे का हे?
नाही.
मग
उलट का काय?
उलचा कच्चा दिसू राहिलं भेका झालं कमी कमी.
काय करतो बा, काय समजत नाही तुला.
अरे मोठ्या अरे मोठ्या मोठ्या मासा आहेत.
पागल झाला का तू? अरे मोठे मोठे आहेत पण पागल झाला का? हे पाय ना, केवढं मोठं आहे हे.
हे कुकून येऊ राहिलं मग एवढं पाणी मिरची चष्म्याची दांडी मोडली माय.
चष्मा घरी ठेवला का बे तू? तुला उलचक उलचकलं का डबर दिसू राहिलं तुला? एवढं मोठं दिसून नाही राहिलं. हो इकडे होयला.
हे वय, हे मासवाचे वय होईत का काय वय मग?
अबे वय कायचे ते हवेचे हे लाटा होत ना.
मग अच्छा माझा घोरपणी म्या म्हटलं मासा होईत का म्हटलं का.
हो इकडे. मॅट झाला का?